नमस्कार, सारिका लाईफस्टाईलमध्ये सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. मला दोनच सेकंदाचा व्हिडिओ, फार वेळ घेणार नाही आहे, पण मला फार म्हणजे ज्याच्यासाठी मी पैसे खर्च केले तेराशे रुपये आणि मी तुम्हाला काय देते याचं मला दोघांचं तुम्हाला दाखवायचं होतं. त्यासाठी ज्यावेळी मी पर्स बिझनेस करायला सुरुवात करणार होते त्याचवेळी मी ही पर्स बाहेरनं अशा मी बऱ्याच प्रकारच्या पर्स मागवून माझे पैसे खर्च केलेले आहेत की मी माझ्या कस्टमरला काय देते हे मला तुम्हाला दाखवायचं असेल. केवढूशी पर्स आहे बघा ही, आणि अजिबात क्वालिटी त्याला म्हणजे आपली क्वालिटी त्याच्यापेक्षा खूप छान आहे. आतमध्ये फक्त आणि एक मोबाईल बसेल किंवा छोटंसं वॉलेट बसेल, एवढूसच ह्याला जागा आहे. ही एकदम हलक्यातली चेन आहे, ह्याला काही एक नाही आहे. आहे सुद्धा पर्स खूप छोटूशी आहे, एवढूशी. आणि या पर्सची किंमत आहे, याला स्विंग पण आहे, सगळं आहे, पण या पर्सची किंमत किती असेल? बाहेर ऑनलाईन परचेस केलेली आहे मी. हे बघा, आत्ताच कुरिअर आलेलं आहे. खोटं ताई बोलत नाही, सगळ्यांना माहिती आहे. तर या पर्सची किंमत आहे बाहेर ऑनलाईन खरेदी आपण केली तर, ते सुद्धा मी इन्स्ट्रा खरेदी आहे, इन्स्ट्रा हे नाही आहे आपला फ्लिपकार्ट ॲमेझॉन वगैरे नाही, इन्स्ट्रा खरेदी आहे ही. तर ही पर्स मला बसतीये तब्बल तेराशे रुपयाला, वर शिपिंग चार्जेस शंभर रुपये, म्हणजे चौदाशे रुपयाला. त्यात सुद्धा तुम्हाला मोठी दिसत असेल, मागणंच बघा तुम्ही, एवढीशी पर्स आहे ही. आणि आपण विकत आहोत त्यापेक्षा ब्रँड क्वालिटी ही फक्त आणि फक्त चारशे रुपयाला. पर्स ही केवढी आहे मी तुम्हाला याच्यात पण दाखवलेलं आहे. इथं इथं क्वालिटी आपल्या चेनची पण कशी आहे. आत दोन दोन कप्पे येतात, वरती मोठा बेल्ट हवाय तुम्हाला तो पण येतो. सुंदर डिझाईनमध्ये आणि सुंदरमध्ये आपण या प्रकारच्या सगळ्या पर्स मी मगाशी दाखवल्यात तुम्हाला, या आपण विकतो फक्त आणि फक्त चारशे रुपयाला. की जी ही पर्स मी अक्षरशः दोन हजार रुपयाला सुद्धा विकू शकते, एवढी याची ब्रँड आणि क्वालिटी सुंदर आहे. तर हा माल बघा बाहेरचा काय आहे ते, की एवढ्या हलक्या क्वालिटीची पर्स मी वापरू पण शकत नाही कधीच, कारण मी किती पर्सची शौकीन आहे हे सगळ्यांना माहीत आहे. तर असं मी वापरू पण शकत नाही. ही क्वालिटी आहे बाहेर आपल्याला चौदाशे रुपयाला आणि ही क्वालिटी आहे आपल्याला ताईकडं फक्त आणि फक्त चारशे रुपयाला. तर या दोन गोष्टीचा फक्त विचार करा आणि त्या मानानं पर्स पटपट बुक करा. खूप सारा डोंगर पर्सचा तुमच्यासाठी मी आणलेला आहे, लवकरच दाखवीन तुम्हाला. तर हे लक्षात घ्या, मी अशा कायम काही ना काही मागवते, बघते, ट्राय करते आणि मग त्यापेक्षा चांगलं तुम्हाला काहीतरी देता येईल याचा प्रयत्न करत असते. तर एवढ्या सुंदर सुंदर पर्स आपल्या जाऊ देऊ नका, चट्ट दिशी बुकिंग करा.